नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय 120 दिवसात तानाजी जगतापने 20 ब्रिक शुगर कशी मिळवली त्या संदर्भामध्ये पंढरपूर तालुक्यातून आजचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत देत असताना माझ्यासोबत शेतकरी आहेत. इलोंगेशनच्या व्हरायटीमध्ये आपण उभे आहोत. साधारणतः 34-35 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये आजचा व्हिडिओ घेतोय. 4 महिने पूर्ण झालेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत आणि व्हिडिओचा विषय आहे तानाजी जगताप या शेतकऱ्याने 120 दिवसात 20 ब्रिक शुगर मिळवली आणि पुढच्या 15 दिवसानंतर हार्वेस्टिंग करत असताना 25-26 ब्रिक शुगरचा माल ते हार्वेस्टिंग करणार आहे. आणि ते करत असताना कमीत कमी PGRचा वापर, रासायनिक खतांचा कमी वापर, सगळं संपूर्ण डॉक्टर किसानचं वेळापत्रक वापरल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया देखील आपण जाणून घेणार आहोत. प्रथमतः त्यांचं नाव मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
तानाजी अर्जुन जगताप, राहणार देवकतेवाडी, तालुका सांगोला.
राहणार तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला, सोलापूर. सोलापूर.
पंढरपूर पासून किती अंतरावर आहे हा प्लॉट?
पंढरपूरपासून आम्ही 20 किलोमीटर अंतर.
20 किलोमीटर अंतरावर आहे.
हा.
तुम्ही खरडछाटणीपासून डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं,
हा, खरडछाटणीपासून घेतले माल.
कांद्यामध्ये पण घेतलेलं आहे आपण मार्गदर्शन.
कांद्यामध्ये बी घेतले आपण माल.
एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, म्हणजे पूर्ण वर्षभर वेळापत्रक फॉलो केल्यानंतर काय जाणवलं तुम्हाला?
खर्च एकदम कमी. आणि दुसरी गोष्ट असं वाटतं की सर, पहिल्या स्टार्टला आम्हाला प्लॉट असं बघा असं म्हणजे ह्या वर्षी येतो का नाही असं वाटत होतं, पण आता पाणी फिरल्यानंतर आणि हे झाल्यानंतर एकदम एक नंबर प्लॉट बांधला.
तर आपण हे समजा मण्याची क्वालिटी ही लांबी असेल, जाडी असेल, हा मणी आपण बघतोय. दाबा बरं, तुम्ही पाणी निघतं का फुटतोय मणी?
पाणी निघत नाही, फुटतोय नुसता असं.
पूर्ण गर आहे हा, दोन भागा होता, पूर्ण गर आपण या ठिकाणी बघू शकतो. आज आपण आल्यानंतर शुगर चेक केली, 20-21 शुगर लागते. अजून 15 दिवसानंतर तुम्ही हार्वेस्टिंग करणार आहे, म्हणजे 25-26 ब्रिक शुगरला या ठिकाणी प्लॉट हार्वेस्टिंग करणार आहे.
हा, 15 दिवसात.
म्हणजे त्याच्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो की वजन कसं आपल्याला जास्त मिळवता येईल. चांगल्या गोडीचे द्राक्ष बाजारात जर आपण विकले तर 2 रुपये आपल्याला रेट देखील चांगला मिळतो. त्यासाठी कमीत कमी PGRचा वापर, न्यूट्रिशन मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे, पाणी नियोजन महत्वाचं आहे. बऱ्याचशा गोष्टी वेगवेगळ्या व्हिडिओमधून मी आतापर्यंत तुम्हाला सांगितल्या. प्रामुख्याने आजचा हा व्हिडिओ देण्यापाठीमागचा आणि या व्हिडिओचा विषय घेत असताना तानाजी जगताप शेतकऱ्याचं नाव घेण्यापाठीमागचं रिझन देखील तितकंच महत्वाचं आहे की 4 महिन्यामध्ये 20 ब्रिक शुगर, मी देखील त्या ठिकाणी आश्चर्य व्यक्त करतोय की ठीक आहे, टेम्परेचर वाढायला सुरुवात झाली, शुगर त्या ठिकाणी वाढते, परंतु 4 महिन्यामध्ये आपण या ठिकाणी बघतोय 20 ब्रिक शुगर आहे. त्यांना विचारलं मी की आता तुम्ही हार्वेस्टिंग करू शकतात पुढच्या 4-5 दिवसात, परंतु त्यांनी सांगितलं की मी 135 दिवसापर्यंत हार्वेस्टिंग करत नाही आणि 135 दिवसालाच हार्वेस्टिंग करील. म्हणजे 100% त्या ठिकाणी आपल्याला एक 25-26 ब्रिक शुगर मिळाल्यानंतर चांगला क्रंची द्राक्ष, चांगलं वजन, चांगलं लस्टर त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यासाठी अंतिम टप्प्यात काय कामकाज केलं पाहिजे, जे जे शेतकरी अजूनही 100-110 कासेगावचा काही भाग असेल, अगदी सांगोल्याचा सोनंद असेल, या ठिकाणी पंढरपूरच्या या भागामध्ये बरेचसे प्लॉट त्या ठिकाणी डिसेंबर असेल, नोव्हेंबर एंडिंगला छाटण्या केलेल्या असतात, काहींच्या थर्ड डीप झालेल्या आहे, 70, 80, 90 दिवसाचे प्लॉट आहे. त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे की पुढे जाऊन 100-105 दिवसाला मण्यात पाली आल्यानंतर SS machine असेल, चिमा मशीन असेल, साध्या tractor ने आपण पीजीआरचा स्प्रे करत असताना एकरी 12 ग्रॅम जीए, 1 लिटर लॉंग साईज, 1 litre director आणि त्यानंतर 2 ते 3 दिवसाने एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 15 ते 20 kilo SOP sulphate of potash, 4 kilo गुळ आणि 25 किलो सरकी पेंड ही स्लरी जर तुम्ही 3 दिवस भिजून जर दिली आणि त्यानंतर पोटॅशियम सोनाईट बोरान असेल, शुगर स्टार पोटॅशियम सोनाईट असेल, PDH boric acid असेल, हे जर 3-4 फवारण्या केल्या तर खूप उत्तम शुगर आपल्या मण्यामध्ये येते, बेरी साईज चांगल्या पद्धतीने लांबी मिळते, मण्याला जाडी मिळते. तानाजी जगताप साहेब, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्हाला जो पूर्ण एक वर्षामध्ये कांदा शेती असेल, द्राक्ष शेतीमध्ये जो अनुभव आला की जेणेकरून तुम्ही युट्यूबला बघून डॉक्टर किसानला जोडले गेले आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे आता आपला हा व्हिडिओ बरेचसे शेतकरी बघणार आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगितला का तुम्ही?
नाही सांगितलं.
सांगा,
8999090354.
कारण आजूबाजूच्या शेतकऱ्यांना किंवा जे व्हिडिओ बघतील त्यांना खरं काय आहे आणि खोटं काय आहे, दूध का दूध पाणी का पाणी ज्याला आपण म्हणतो, खरं ते खरं आणि तेच शेतकऱ्याचा नंबर असेल. त्यांचा प्लॉट व्हिजिट करत असताना गेल्या 3-4 दिवसापासून मी अक्कलकोट असेल, त्याचप्रमाणे सोलापूरचा मोहोळ अनगर असेल, माढा असेल, शेटफळ असेल, करकंब असेल, बऱ्याचशा ठिकाणी मी गेल्या 3-4 दिवसापासून फिरतोय. या ठिकाणी पाण्याची थोडीशी कमतरता आहे आणि त्याचप्रमाणे द्राक्ष शेतीमध्ये फवारणी आणि न्यूट्रिशन मॅनेजमेंटच्या पलीकडं काय कामकाज केलं पाहिजे बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नाही. काडी संख्या किती ठेवली पाहिजे, घडांची संख्या किती ठेवली पाहिजे, पीजीआरचं प्रमाण किती ठेवलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींपासून थोडेसे अनभिज्ञ शेतकरी आहेत आणि त्यांना ते प्रॉपर नॉलेज कसं देता येईल त्यासाठी 2024ची नवी आशा नवी दिशा ती घेऊन द्राक्ष शेती असेल इतर शेतीमध्ये आपल्याला आपला उत्पादन खर्च कमी करून आपली जमीन सुपीक कशी बनवता येईल त्या संदर्भात देखील काही व्हिडिओ अजून देण्याचा माझा प्रयत्न असेल. जगताप साहेब, महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? डॉक्टर किसान असेल किंवा जो तुम्हाला अनुभव आला त्याबद्दल इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
सर कसं आहे माहित आहे का, आपण खर्च आम्ही भरपूर करत होतो अगोदर, तर तुम्हाला डॉक्टर किसानला जॉईन झाल्यापासून खर्च एकदम म्हणजे निम्म्यापेक्षा बी कमी झाला आमचा दरवर्षीपेक्षा, आणि एक नंबर क्वालिटीचा माल आहे. त्यामुळे सगळं शेतकऱ्यांनी आहे ना डॉक्टर किसानचं शेड्यूल घ्यायला काय हरकत नाही.
नक्कीच हे तुमचं म्हणणं आहे, तुमची प्रतिक्रिया आहे, परंतु मी महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्या असं मी कधीच म्हणत नाही. तुम्ही कुणाचंही मार्गदर्शन घ्या, आपल्या शेतीमधील उत्पादन खर्च कमी करून आपल्या मातीमधील ऑर्गॅनिक कार्बन जो कमी होत चाललेला आहे, जमीन ज्या शार्पड होत चालल्या त्या जमिनीला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करा. चांगल्यात चांगलं मार्गदर्शन घ्या, चांगलं डायरेक्शन घ्या आणि आपल्या शेतीमध्ये प्रगती करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.